इकडे इकडे उड्या मार. आता इकडे इकडे उड्या मारायला लागले तर आपण सुई घेऊन हजर व्हायचं. इकडे इकडे उड्या मारायला लागले, इकडे सुई कच्च्या दिवशी उचायची उधळ. असं जर केलं तर मुद्दाम चालले म्हणून समजायचं. आता महाराष्ट्रात ह्या अंगात येण्याला प्रतिष्ठा मिळालेली आहे. प्रत्येक जत्रा यात्रेत वाद्यांचा ताल असतो आणि ही वाद्याच्या तालात मान माणसं नाचत असतात. समाजात मानपान मिळतोय, गावात मानपान मिळतोय, ढोंगाचा अंगात आलेलं पुन्हा बंद करत नाही. आता इकडे इकडे उड्या मारत असते, वाद्य बदललं की यांचा पण ताल बदलतो, पुन्हा माग पुढं माग पुढं. आता सगळंच वाद्य शांत झालं की मग पालखीकडे नाही तर देवाकडे बघून नुसतंच रडायचं मुद्दाम. मुद्दाम अंगात आलेले आपल्याला माणसं ओळखता आली पाहिजे. आता मी ज्या वेळेला अठ्ठ्याण्णव नव्याण्णवला आमच्या गावात सर उपसरपंच होतो त्यावेळेला अंगातलं यात्रेतलं बंद करायचं ठरलं. आणि मग त्यावेळेला महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं पाच लाखाचं बक्षीस होतं. त्यावेळेला यात्रेच्या अगोदर शाळेतल्या विद्यार्थ्यांना सूचना दिल्या, या वर्षी जर कुणी अंगात आणलं तर त्याला पाच लाख बक्षीस, आणि जर अंगात आणलेलं खरं असलं तर त्याला पाच लाख. पण आम्ही यात्रेत तपासणार कसं, यात्रेत विषारी साप आणणार, ज्या ज्या महिलांच्या अंगात आलेलं आहे त्यांच्या अंगावर विषारी साप सोडणार. खरं जिच्या अंगात देवी आली असली तर तिला साप चावला तर ती मरणार नाही, आणि जिने ढोंगाचा अंगात आणलेला आहे, मुद्दाम अंगात आणलेला आहे, तिला साप चावला की चटकन मरणार. अशा सूचना दिल्यानंतर तरी पण यात्रे दिवशी दोन महिलांनी अंगात आणलं. लोक म्हटले आता दोघीच्या अंगात आले, द्या पाच पाच लाख. मी म्हटलं देणार आहे त्यांची परीक्षा घेणार आहे. नाही ना, घ्या आणि द्या पाच पाच लाख. परीक्षा कशी घेतली बघा, उद्या तुम्हाला पण परीक्षा घेता आली पाहिजे. एक बंद पाकिट तयार केलं आणि त्यात एक वळील मराठीत चिमणी आकाशात उडाली, आणि ते बंद पाकिट दोघी समोर धरलं आणि विचारलं, देवा ह्यात काय लिहिले वाचा, देवा ह्यात काय लिहिले वाचा. रोगाच्या माणसाला काय भान नसतं, ती बेभान होऊन उड्या मारत होती, आणि जी ढोंगाची होती ती माझ्याकडे रागानं बघायला, माझ्याकडे रागानं, कारण मी पाच लाखाचं आव्हान केलं होतं. परत जवळ पाकिट सांगितलं, ए आता ह्यात काय लिहिलं वाचायचं आणि मगच पुढं जायचं. रोगाची काय बोलली नाही, ढोंगाची काय उत्तर दिलं बघा. अरे भास्कर, मी शाळा शिकलो नाही, कसं वाचू रे? हे जाण त्या पाकिटाचा काय संबंध आहे? आम्ही देवाला विचारतो ह्यात काय लिहिले वाचा म्हणून, आणि मग तुम्ही शाळा शिकून नाही कसं वाचू. आता आणखीन मी जरा निरीक्षण केलं, काय काय बायका यात्रेत अशा ए केस सोडून स सासू असते माग पदूर खवाय, केसात काय असते ती बुक भो बुक भो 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 काढते तर हिथं खावते तर तत पदूर खाऊन पुन्हा काय काय जण असं नुसतंच असं जणू काय सगळ्याला भ्यास घालायला लागली, पुढे येऊ नका म्हणून. काय काय वेगळे प्रकरण नाही. आणि ताल असतो त्याला, तालाच असते ना, जसा ताल आहे तसंच असं नाचा बसते. बघा हे जर पंखा बंद करा. काय काय महिला अंगात आल्यानंतर कापूर खाऊन जातात. आता काय काय म्हणजे नुसतं असं असं कापूर लगेच असं, आणि मग आपल्याला काय वाटतं खरीची जी अंगात देवी खेळायला लागली, आग गेली हिनं. आता ते कापरच का खात्या, त्याच्या मागं काय कारण आहे, आपण कापर खाऊन दाखवल्यानंतर बोलूया. जरा सर सर कापर.
मेणबत्ती पेटवते रे.
अशी महिला कापर खाणार नाही. हा? आता कापराची वडी जरा जाड आहे, तुम्हाला पण प्रयोग करायला आणलं जरा कापर मी, हा, परत करा द्या तुम्ही सगळे, <laughs> जिभेवर ठेवायचं नाही, जरा हातावर ठेवून ट्राय करायचं. बघा कापरा जरा वडी जाड आहे. आता मला खात्री आहे की जो इथंपर्यंत कापर पेटत जात नाही तोपर्यंत मला खाली वाजत नाही, म्हणून मी डायरेक्ट जिभेवर ठेवलं. आता अशी एखादी महिला कापर खायला तर तिला काय म्हणायचं, आई कापर खाऊ नका, मग इस्तव खावा, इस्तव खाईल का? खाणार नाही, कारण तिचा हात बी जळेल आणि तोंड बी जळेल. प्रत्येक गोष्टीला कारण आहे, ते कारण आपणाला कळायला पाहिजे. बघा बघा माझे दोन हात रिकामे आहेत. या हातामध्ये माझ्या पाच वर्षाचा असताना ह्या हातामध्ये माझ्या आपोआप गुलाल तयार झाला. कसा झाला का झाला मला माहिती नाही, पण गुलाल तर ते खरं आहे. बघा दोन हात रिकामे आहेत. ओम नमः शिवाय बम बम भोलेनाथ जय नवनाथ बाबा. मी तुम्हाला हात रिकाम दाखवलं, पण माझ्या हातामध्ये आपोआप गुलाल तयार झाला. असाच गुलाल तयार झाला तर आपल्याकडं महिलांच्या मध्ये गलबलाटतो गावात. हम्म, अगं या, अगं लय मोठा महाराज चांगला आहे, अगं लय महाराज चांगला आले. आणि मग समाजातून झुंडीच्या झुंडी त्या बाबाकडं त्या मांत्रिकाकडे जायला सुरुवात होते. आता हा कशाचा चमत्कार आहे, याच्या मागं विज्ञान आहे. हा चमत्कार नाही, हा विज्ञानाचा प्रयोग आहे. मी तर लगेच काय केलं, नकाला चुना लावून घेतला होता आणि ह्या हातामध्ये फिनाथॅलिनची पावडर सही थोडीशी चोळून दिली होती. फिनाथॅलिनची पावडर आणि चुना यांच्या रासायनिक क्रिया घडल्यामुळं हा कलर आलेला आहे. म्हणजे हा गुलाल नाही, हा विज्ञानाचा प्रयोग आहे.
मास्तर आणि.